नमस्ते, Educraft Classes मध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेसाठी बुध्दीमत्ता चाचणी या विषयावरती प्रश्न पाहणार आहोत. ते प्रश्न प्रश्नपत्रिकेमध्ये आलेले आहेत. हे प्रश्न नाही आले तरी याच्या रिलेटेड आपल्याला प्रश्न विचारू शकतात. तर आता हा व्हिडिओ पूर्ण पहा, शेवटपर्यंत पहा. आजचा व्हिडिओ आहे सांकेतिक भाषा यावरील प्रश्न आपण इथे घेतलेले आहेत. प्रत्येकी दोन प्रश्न आपण इथे घेणार आहोत. सांकेतिक भाषेवरील दोन प्रश्न मी इथे घेतलेले आहेत. हा व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. आता हा व्हिडिओ सुरुवात सुरू करूयात. आता पहिल्यांदा प्रश्न आपण वाचून घेतला पाहिजे. प्रश्न आहे, एका सांकेतिक भाषेत गगन हा शब्द चार चार पाच असा लिहितात, मगर हा शब्द दोन चार तीन असा लिहितात. त्याच सांकेतिक भाषेत नर हा शब्द कसा लिहितात? आता
Audio Jungle.
पहिल्यांदा गगन हा शब्द लिहून घ्यायचा आहे. गगन तो कसा लिहितात सांकेतिक भाषेमध्ये? तर गगन हा शब्द चार चार पाच असा लिहितात. मगर हा शब्द दोन चार तीन असा लिहितात. मगर हा शब्द दोन चार तीन असा लिहितात. पुढे त्याच सांकेतिक भाषेत नर हा शब्द कसा लिहितात? आपल्याला काय ओळखायचा आहे, कोणत्या कोणता शब्द पाहायचा आहे? नर. आता आपण इथे लक्ष द्या. पहिल्यांदा अशा पद्धतीचे जर एक्झाम्पल आले, अशा पद्धतीचे जर आपल्याला सांकेतिक भाषेवरील प्रश्न आले तर आपण काय करायला पाहिजे? पहिल्यांदा प्रश्न नीट वाचून घ्यायचा आहे. स्टेप बाय स्टेप आपण प्रश्न सोडवला पाहिजे, तर हे उत्तर एकदम सोप्या पद्धतीने आपल्याला मिळतं. तर आता पहा, नर. आता न न कुठे आहे? ग ग न, इथे न आहे. न ला कोणता अंक आहे, कोणती सांकेतिक भाषा आहे? पाच. तर इथे आपण पाच लिहून घ्यायचं आहे. तसेच र कुठे आहे? र इथे आहे. र ला कोणता अंक आहे, कोणती सांकेतिक भाषा वापरलेली आहे? तीन. मग उत्तर काय आलेलं आहे आपलं? त्रेपन्न. त्रेपन्न पर्यायामध्ये कुठे आहे? ऑप्शन नंबर तीन. हे आपण इथे भरीव गोल करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने प्रत्येक अशा पद्धतीने प्रत्येक एक प्रत्येक प्रश्न आपल्याला इथे सांकेतिक भाषेवरील एक ना एक तरी विचारला जातो. त्यामध्ये त्याप्रमाणे हे अशा एक्झाम्पल आपण इथे सोडवून घ्यायचे आहेत. तर आता पुढचा प्रश्न पहा. पुढचा प्रश्न आहे, एका सांकेतिक भाषेत खालीलप्रमाणे अंक लिहितात. आता इथे शून्य ते नऊ असे अंक दिलेले आहेत, मराठी अंक आहेत. त्याच्यामध्ये पुढे एक काही चिन्ह दिलेले आहेत. चिन्हांमध्ये सांकेतिक भाषा आपल्याला इथे वापरायची आहे. आता पुढे प्रश्न काय आहे? तर पाच गुणिले आठ बरोबर किती? आता शून्य, शून्यला स्टार आहे, एकला भरीव गोल आहे, इथे दोनला त्रिकोण आहे, तीनला चौकोन आहे आणि चारला बाण आहे, पाचला भरीव त्रिकोण आहे, इथे सहाला स्टार आहे किंवा चांदणी आहे, भरीव चांदणी आहे, सातला एक पोकळ चांदणी दिलेली आहे इथे आपल्याला, तसेच आठला भरीव चौकोन आहे आणि नऊला एक गोल आहे. आता अशा पद्धतीची सांकेतिक भाषा आहे आणि पुढे काय विचारलेलं आहे? पाच गुणिले आठ बरोबर किती होईल? तसेच आपण आता पाच गुणिले आठ, पाच गुणिले आठ बरोबर किती? आता इथे पाचला काय आहे? पाच नंबरला भरीव त्रिकोण दिलेला आहे. इथे भरीव त्रिकोण आहे असा इथे आपण आई घ्यायचा आहे. खूप सोपा आहे, जर व्यवस्थित लक्ष देऊन पाहिला ना व्हिडिओ तर तुम्हाला खूप सोपं जाणार आहे. गुणिले गुणाकारात चिन्ह आहे असंच लिहायचं. आठला काय आहे? चौकोन आहे, बरोबर. आता पाच गुणिले आठ बरोबर किती होतं? पंचा आठे चाळीस किंवा आठा पंचे चाळीस. म्हणजेच आपण इथे बरोबरला काय घेणार आहोत? चारला काय आहे? इथे बाण दाखवलेला आहे, इथे बाण आहे आणि शून्यला काय आहे? स्टार आहे. अशा पद्धतीने आपल्याला इथे हे उत्तर मिळालेलं आहे चाळीस, पंचाट्टे चाळीस. त्यासाठी पाढे पाठ पाहिजे, त्यासाठी पंचाट्टे चाळीस. हे हे हा ऑप्शन कुठे आहे, हा पर्याय कुठे आहे पाहायचं. आता हा पर्याय आहे पर्याय क्रमांक चार. पर्याय क्रमांक चार ला आपण इथे गोल करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपण जर आपल्याला चिन्हामध्ये किंवा अंकामध्ये जर सांकेतिक भाषा वापरलेली असेल तर अशा पद्धतीने हे दोन एक्झाम्पल मी घेतलेले आहेत, वारंवार विचारले गेलेले प्रश्न आहेत, त्यामुळे हे व्हिडिओ व्यवस्थित पहा आणि जरी काही अडचण असेल, सांकेतिक भाषेमधील कोणताही प्रश्न असेल तर तुम्ही मला विचारू शकता. धन्यवाद.